फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याकडून मिसिंग लिंकची पाहणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून खोपोली लोणावळा मिसिंग लिंकच्या कामाचा आढावा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याकडून मिसिंग लिंकची पाहणी तब्बल सहा हजार सहाशे कोटींचा मिसिंग लिंक प्रकल्प झाला तेव्हा पुढे आता पूर्णत्वात जाताना देखील ते मुख्यमंत्री आहेत आणि आम्ही एकत्रच या ठिकाणी एक हा पूर्ण होताना आमच्या कारकिर्दीमध्ये एक मोठं खऱ्या अर्थाने हा प्रकल्प जो आहे गेम चेंजर आहे या बाबतीमध्ये आपण पाहिलं तर बघा इकडे टनेल पण आहे जो टनेल हा जगातला सगळ्यात रुंद टनेल आहे आणि देशातला सगळ्यात लांब टनेल आहे आणि त्याचबरोबर हा लोणावळा लेकच्या मला वाटतं खालून गेला आहे एकशे पंच्याहत्तर मीटर लोणावळा लेकच्या खालून गेला आहे म्हणजे एक इंजिनिअरिंग जे आहे इथलं अतिशय अत्याधुनिक इंजिनिअरिंग वापरलं आहे अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे आणि हा आ, जो वायोडक्ट आपण पाहतो हा देशातला सगळ्यात उंच आहे आणि त्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे हवेचा जो दाब आहे यामध्ये काम करणं देखील शक्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये अशक्यातला हा जो प्रकल्प आहे हा पूर्ण करण्याचं काम आमच्या सर्व इंजिनियर जे आमचे एम एस आर डी सीचे आहेत त्याचबरोबर ज्या कंपन्या आहेत त्यांनी देखील हे काम चॅलेंजिंग स्वरूपात स्वीकारलं खाली येतं आणि ते या ठिकाणी पूर्णत्वात जातं याचा आनंद आहे खरं म्हणजे मुंबई पुणे आपलं आणखी अर्ध्या तासाने आपण जवळ येतो आहे आणि मुंबई नवी मुंबई एअरपोर्टचं आताच आम्ही बघून आलो दोघंही तर आणखी अर्धा तास लवकर पुण्यातला माणूस तिथे एअरपोर्टला पोचेल आणि घाट सेक्शनमध्ये होणारी ट्रॅफिक होणारी जे काही अपघात हे सगळं आता संपणार आहे आणि त्यामुळे हा प्रकल्प एक प्रकारचा गेम चेंजर आहे यामध्ये वेळही वाचेल आणि कॅल्क्युलेशन केलं आहे आमच्या एम डीनी तर महिन्याला एक कोटी रुपयाचं इंधन वाचेल त्यामुळे प्रदूषण कमी होईल इंधन वाचेल लोकांचा वेळ कमी होईल वेळ वाचेल अशा प्रकारचं एक देशातला नाही तर जगभरातला एक असा एक नाविन्यपूर्ण असा गेम चेंजर प्रकल्प या ठिकाणी होतोय आणि आपल्याला माहीत आहे की जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले की या सगळ्या प्रकल्पांच्या मागे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांचे आशीर्वाद आहेतच देशभरामध्ये असे जे काही नवीन नवीन सगळे प्रकल्प करत आहेत महाराष्ट्रात देखील तशाच प्रकारचे प्रकल्प ते प्रकल या ठिकाणी होत आहे आणि जे काम देवेंद्रजींच्या काळात सुरू झालं ते पूर्णत्वात जाताना ते मुख्यमंत्री आहेत याचाही आनंद आहे मधले अडीच त्या मधल्याचं पुन्हा याचा पूर्णत्वाद मी आहे <laughs> अडीच वर्ष मागचे आमच्या सरकारच्या मागचे अडीच वर्ष थोडासा वेग मंदावला होता पण जसं पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर वेग दुप्पट वाढवला आणि अशा प्रकारचे प्रकल्प पुढे जात आहेत हे खरं म्हणजे या राज्याच्या विकासामध्ये दे आणि देशाच्या विकासामध्ये दे योगदान ठरणार आहेत आणि सर्वसामान्य माणसाला या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला एक दिलासादायक हा प्रकल्प ठरला मला म्हणालो की कारण तेव्हा माझ्याकडे जेव्हा एम एस आर डी सीचं खातं होतं त्यावेळेस देखील एम एस आर डी सी आधी आपले कर्जात होते पण मग देवेंद्रजींनी त्यावेळेस अनेक प्रकल्प एम एस आर डी सीला दिले नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग त्यामुळे एम एस आर डी सी देखील अशा प्रकारचे प्रकल्प राबू शकते करू शकते गेम चेंजर तर मला माहीत आहे तर बावीसला केलेलं आहे आता गेमचेंजरची सवय आहे दरडी कोसळत आहे त्या काळामध्ये दर्डी कोसळत होत्या वाहनांवर पडत्या लोकचे जीव जात होते अपघात होत होते परंतु सेफ्टी नेटच्या सहाय्याने आपण स्वित्झर्लंडची टेक्नॉलॉजी इथे घाट जो सेफ्टी नेटने पूर्णपणे बांधून टाकलेला आहे त्यामुळे आता झाडी कोसळण्याचं प्रमाण आणि आपल्या सर्व मिसिंग लिंकची पाहणी करण्याकरता या ठिकाणी आलो आहोत मोबाईल डबल मिसिंग लिंक हा प्रोजेक्ट एक इंजिनिअरिंग मार्वल आहे आणि विशेषतः मुंबई आणि पुण्याला अधिक जवळ आणण्याचं काम या मिसिंग लिंकमुळे होणार आहे दोन याचे महत्त्वाचे फायदे आहेत एकीकडे एक सहा किलोमीटरने अंतर तर कमी होणारच आहे पण ट्रॅव्हल टाईम जो आहे हा जवळपास अर्ध्या तासांनी कमी होणार आहे आपण बघतो की हा जो घाटाचा सगळा भाग आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर जो काही जाम कधी होतो त्या जामकरता हाच भाग कारणीभूत आहे आणि आता हा सगळा घाटाचा भागच निघून जाणार आहे त्यामुळे अतिशय मला असं वाटतं की सीमलेस ट्रॅफिक मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर या मिसिंग लिंकमुळे तयार होणार आहे याच्यामध्ये आपण बघितलं तर तीन बोगदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात विशेषतः यातला एक बोगदा हा देशातला सगळ्यात लांब बोगदा जवळपास नऊ किलोमीटरचा बोगदा आहे आतापर्यंतचा सगळ्यात लांब बोगदा आपण आपल्या समृद्धी एक्सप्रेसवेवर केला होता त्याचाही रेकॉर्ड तोडणारा बोगदा या ठिकाणी होतोय आणि केवळ लांबच नाही तर त्या ठिकाणी रुंदीमध्येही तेवीस मीटर रुंदी जवळपास साडे तेवीस मीटर रुंदी, तेवी रुंदी असलेला हा बोगदा देशातला आणि कदाचित जगातला सगळ्यात रुंद बोगदा आणि सगळ्यात लांब आणि रुंद बोगदा म्हणून हा बोगदा या ठिकाणी तयार होईल त्यामुळे भारत आणि महाराष्ट्र एक रेकॉर्ड याच्यामुळे तयार करणार आहे यासोबत आपण पाहतोय की अतिशय उंच असे केबल स्टेड ब्रिज या ठिकाणी होत आहेत आणि हाही एक नवीन रेकॉर्ड आपण तयार करतो आहे की यातला जो हायेस्ट पॉईंट आहे तो जवळपास एकशे पंच्याऐंशी मीटर इतका उंच आहे त्यामुळे देशामध्ये आत्तापर्यंत एवढा उंच कुठलाच ब्रिज बांधला गेलेला नाही तो केबल स्टेट ब्रिजही आत्ताच आपण सगळ्यांनी बघितला तो ब्रिजही या ठिकाणी बांधला जातो आहे एम एस आर डी सीच्या वतीनं हे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे याच्यामध्ये कामाचे दोन जे काही टप्पे आहेत त्यातला एक नव्याण्णव टक्के पूर्ण आहे एक सत्त्याऐंशी टक्के पूर्ण आहे एकूण काम जवळपास चौऱ्याण्णव टक्के पूर्ण करण्यात आलेलं आहे आता मोस्ट क्रिटिकल पार्ट जो आहे त्याचं काम चाललेलं आहे आणि एम एस आर डी सीने आम्हाला असं सा सांगितलं आहे की आम्ही हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करू पण आमचा त्यांना आग्रह आहे की त्यांनी ऑक्टोबरपर्यंत हे पूर्ण केलं पाहिजे फार झालं तर नोव्हेंबरपर्यंत त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे त्यामुळे आज आता शिंदेसाहेब आणि मी त्यांच्याशी चर्चा करून त्याची नवीन डेडलाईन ठरवू पण मला असं वाटतं की एम एस आर डी सी असेल आणि इथे जे काही कॉन्ट्रॅक्टर्स काम करतायत वेगवेगळ्या एजन्सीज ज्या काम करतायत यांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय डिफिकल्ट परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी प्रचंड वेगाचे वारे पंच्याऐंशी किलोमीटर प्रति तासाने वेगाने धावणारे जे वारे आहेत अशा वाऱ्यांमध्ये हे काम या ठिकाणी केलं जात आहे आणि हे वारे सस्टेन करू शकतील अशा प्रकारचं टेस्टिंग करून या ठिकाणी हे सगळं काम केलं जात आहे त्यामुळे मी जे म्हटलं की भारत नवनवीन इंजिनिअरिंग मार्वल जे तयार करतायत त्यातलं हे इंजिनिअरिंग मार्वल हे महाराष्ट्रामध्ये एम एस आर डी सीच्या माध्यमातनं या ठिकाणी सुरू आहे जर तुम्ही आता पुण्याचं एअरपोर्ट तर आहेच पुण्याच्या लोकांना नवीन पुण्यात आम्ही एअरपोर्ट करतोय पण आता या मिसिंग लिंकमुळे एक ते सव्वा तासात पुणेकर नवी मुंबई एअरपोर्टपर्यंत देखील पोहोचू शकणार आहे त्यामुळे जी आपली ओरिजिनल अपेक्षा होती की मुंबई पुणे एक इकॉनॉमिक एक कॉरिडॉर एक तयार व्हावा तो इकॉनॉमिक कॉरिडॉर आता तयार होतोय आणि त्याच्यामध्ये ही मिसिंग लिंक एक महत्वाचा आता वर्षामध्ये जे काम केलेलं आहे हे अतुलनीय अशा प्रकारचं काम आहे अनेक इंजिनिअरिंग मॉडेल्स आपण तयार केले आहेत ज्यावेळी ही कामं आम्ही करणार आहोत असं मी आणि शिंदेसाहेब सांगायचो त्यावेळी अनेकांना वाटायचं की नेते घोषणा करतात पण हे होत नाही पण ही सगळी कामं आज पूर्ण होताना दिसत आहेत आणि अर्थातच याचं श्रेय आमच्यासोबत काम करणारे आमचे जे सगळे सहकारी आहेत त्यांना हे श्रेय आहे कारण त्या सगळ्यांनी खूप प्रयत्नपूर्वक हे सगळं काम पूर्ण केलं प्रामुख्य खरं म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर ही सगळी कामं मी आणि शिंदेसाहेब असतानाच सुरू केलेली आहेत आणि आता पुन्हा आम्ही दोघं असतानाच ही कामं पूर्ण होणार आहेत आणि अशा प्रकारच्या सगळ्या आयकॉनिक कामांना देशाचे पंतप्रधान मोदीजींचाच आशीर्वाद आम्ही घेतला आणि त्यांच्याच पंतप्रधान पदाच्या काळामध्ये ही सगळी कामं आम्ही पूर्ण करणार आहोत